आनंदनगरीतून विद्यार्थ्यांनी गिरवले व्यवहाराचे धडे, 25 हजारांची उलाढाल. सोनपेठ येथील कैलासवासी मानसिंग नाईक इंग्लिश स्कूलचा स्तुत्य उपक्रम. केवळ पुस्तकी ज्ञान न देता विद्यार्थ्यांना व्यावहारिक जगाची ओळख व्हावी या उद्देशानं मुंशीराम तांडा येथील कैलासवासी मानसिंग नाईक इंग्लिश स्कूलमध्ये शुक्रवारी आनंदनगरीचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी तब्बल 70 स्टॉल्स लावून सुमारे 25,000 रुपयांची उलाढाल करत आपला व्यवस्थापन कौशल्याची चुणूक दाखवून दिली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना गणितातील क्लिष्ट संकल्पना प्रत्यक्ष अनुभवातून शिकवणं हा होता. खरेदी विक्री करताना नाणी, चलन व्यवहार, नफा तोटा, वजनमाप आणि बेरीज वजाबाकीचा प्रत्यक्ष वापर केल्यामुळे गणित विषय रंजक आणि सोपा वाटू लागल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. आनंदनगरीत विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल्स लावले होते. यात प्रामुख्यानं चटकदार पदार्थ, पाणीपुरी, भेळ, सामोसा, वडापाव, कचोरी, भजी, ढोकळा, गोड पदार्थ, बासुंदी, जिलेबी, गाजराचा हलवा, शिरा, पेय व इतर रसवंती, चहा, मसाला राईस, इडली सांबर, आप्पे आणि ताज्या पालेभाज्या. कार्यक्रमाचा शुभारंभ संस्थेचे सचिव अंकुश जाधव सर व मुख्याध्यापक अशोक जाधव सर यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आला. पालकांनी, स्थानिक मान्यवरांनी या उपक्रमाला मोठ्या संख्येने भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक गणेश देशपांडे, महादू विटकर, अविनाश मुदगलकर, बलवान जाधव, अशोक पवार, लक्ष्मण राठोड, अरविंद यादव, ऋषिकेश कुराडे, प्रवीण, अशोक मंडल, राजेंद्र यांच्यासह सहशिक्षिका अनुष्का मोहरी, सोनाली राठोडे, अयोध्या आडे, प्रगती शिंदे, सायली पांचाळ, सुजाता कोराडे आणि मनीषा जोगदंड यांनी परिश्रम घेतला. सोनपेठवरून आमचे प्रतिनिधी आशिष दयानंद मुंडेंसह मी अवधूत, जनता न्यूज 24 तास, सोनपेठ.